इथे घेऊन असता खाली केल्यानंतर येताना त्यांना अर्धात ते निसमानी चाकू आणि याचा धाक दाखवून मारहाण करून त्यांच्याकडून एक ट्रॅक्टर आणि ट्रॉली घेऊन आरोपी फरार झाले होते जसे पोलीस स्टेशनला तक्रार प्राप्त झाली असता अ माहिती दिली पोलिस अधीक्षक श्री अतुल अप्पर पोलीस अधीक्षक सर यांना माहिती दिल्या टवली व त्यांच्या डीपी पदके याचे तीन टीम तयार करून आपण वेगवेगळ्या ठिकाणी पाठवून सदर त्याच दिवशी आपल्याला त्यातील जे आरोपी आहेत ते मांजलगाव दिशेने जाताना आपल्याला माहिती त्या दिशेने पाठवून आपण त्याच्यात त्या दिवशी आपण तीन आरोपी आपण अरेस्ट केले व त्या तीन आरोपी आपण एकूण दहा ट्रॅक्टर जप्त केले दहा ट्रॅक्टर एक एकूण पंचावन्न लाख पासष्ट हजाराची किंमत मूळ किंमत आहे तर त्यातील ते दे चार ट्रॅक्टर हे बार्शे तालुका पोलीस स्टेशन येथील सीआर नंबर सात ऑब्लिक पंचवीस मधले एक टिंबोर्णी एकशे सहा ऑब्लिक दोन हजार तेवीस मधला आहे एक ट्रॅक्टर अंबेजोगाई ग्रामीण पोलीस स्टेशन येथील पंचवीस ऑब्लिक बावीस आहे व एक ट्रॅक्टर मुदळ बागलकोट जिल्हा कर्नाटक येथील पोलीस स्टेशन सत्त्याण्णव बावीस येथील हे चार ट्रॅक्टरची फिरत दाखल आहे इतर सहा ट्रॅक्टरची आपण माहिती गोळा करत आहोत तर ह्या तपासामध्ये एकूण आपण अटक केलेले असून तपास मान्य पोलीस अधीक्षक अतुल सर अप्पर पोलीस अधीक्षक मेहोळकर सर मी व माझे सहकारी दिलीप ठेरे पी एस आय बालाजी वळसेने व बाकी स्टेशनचे राजेंद्र मनकुरळे तसेच सुभाष सुरवसे राहुल बोंदर सागर वाळके उत्तेश्वर जाधव आकाश कांबळे युवराज गायकवाड नागनाथ आंधळे रतन जाधव सायबर फुलटेशन यांनी सगळ्यांनी चांगली कामगिरी के केलेली आहे याच्यामध्ये